नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून पडघा या ठिकाणी काही लोकांनी आंदोलन केलेलं आहे आणि डम्पिंग ग्राउंड संदर्भात त्यांनी विरोध केलेला आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे महापालिकेचा डम्पिंग ग्राउंडमध्ये पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळे तेथील कचरा, तेथील घनकचरा हा भिवंडी तालुक्यातील काही गावांच्या परिसरात टाकला जातो. मग कशाळे असो, पडघा साईडला असो, आणि त्यामुळं या ठिकाणच्या लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं भिवंडी तालुक्यातील ग्रामस्थ या संदर्भात आंदोलन करत आहेत आणि विरोध करत आहे. ठाणे जिल्हा मोठा, ठाणे महापालिका ही मुंबई महापालिकेच्या लगत असल्यामुळं मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी राबवले जातात आणि त्या दृष्टीनं ज्या राखीव, जे औद्योगिकरणासाठी राखीव केलेल्या जागा आणि ते औद्योगिक प्रकल्प बंद झाले, मग त्या ठिकाणच्या कंपन्या बंद झाल्या, त्या रेमंड कंपनी असो किंवा सिमेन्स कंपनी असो, चांगल्या चांगल्या कंपन्या की ज्या ठिकाणी या लोकांना रोजगार दिला जात होता आणि त्यामुळं या ठिकाणी लोक आता विस्थापित झालेले आहेत. त्यातच मोठमोठ्या इमारतीमुळं घनकचरा निर्माण होतो आणि हा घनकचरा टाकण्यासाठी, घनकचऱ्यासाठी जागा नाही आणि जागेची व्यवस्था वेळोवेळी शासनाने न केल्यामुळे त्या ठिकाणी मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि हा घनकचरा कुठेतरी भिवंडी तालुक्याच्या हद्दीत टाकला जातो आणि त्यामुळं भिवंडी तालुक्यातील गावांचा आरोग्य धोक्यात आलेले आहे आणि त्या संदर्भात ग्रामस्थ आंदोलन करत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता नियोजन मंडळ जे आहे, ठाणा जिल्ह्याचं नियोजन मंडळ आहे जे कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली चालतं, तर नियोजन मंडळाने या गोष्टी लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, जे काही सदस्य नेमलेले असतील त्यांनी या गोष्टीचा साकल्याने विचार करावा आणि वाढतं नागरीकरण लक्षात घेता ठाणे महापालिकेचा डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न जर त्यांनी सोडवला तर आजूबाजूच्या गावांना भिवंडी तालुक्यावर पडणारा ताण पडणार नाही, भिवंडीकरांचे आरोग्य धोक्यात येणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता जे नियोजन मंडळामध्ये बसलेले कलेक्टर्स आहेत किंवा जे सदस्य आहेत, आमदार खासदार आहेत, यांनी विचार करावा आणि भूमिका घ्यावी आणि ज्या काही औद्योगिक विकासासाठी घेतलेल्या जागा ज्या आहेत कंपन्यांच्या, त्या बिल्डर लोकांना, धनाढ्य लोकांना न देता त्या जागा डम्पिंग ग्राउंडसाठी किंवा सार्वजनिक उपक्रमासाठी घ्याव्यात आणि सार्वजनिक उपक्रम यशस्वी करावा आणि ठाणेकरांचं आरोग्य, भिवंडीकरांचं आरोग्य चांगलं राहील हे बघावं, त्यांना नागरिक सुविधा मिळतील हे पाहावं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.